नमस्कार, आज आपण खुसखुशीत आणि थोडीशी कुरकुरीत अशी शेंगदाणा गुळ पोळी करूया, जी चवीला फार छान लागते आणि तुम्ही ही पोळी प्रवासात जातानाही बनवून घेऊ शकता. एक आठवड्याभर ही पोळी चांगली टिकते. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे दीड कप शेंगदाणे. स्लो गॅसवर आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजून झाले का इथे आपल्याला गूळ घ्यायचा आहे. दीड कप गुळ शेंगदाण्यासाठी मी इथे एक कप गूळ घेतलेला आहे. तो चांगला बारीक चिरून घेतलेला आहे व मिक्सरच्या भांड्यात मी शेंगदाणे व थोडेसे वेलचीचे दाणे आणि गूळ घालून मिक्सर बंद चालू करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. सॉरी, माझा शेंग गूळ घालण्याचा व्हिडिओ आलेला नाही आहे, पण मी याच्यात गूळ मिक्स केलेलं आहे. व थोडंसं असं जाडसर असं मी वाटून घेतलेलं आहे, जास्त बारीक करू नका. आता इथे मी आपण जसं पोळीसाठी गव्हाचं पीठ मळतो तसं पीठ मळून घेतलेलं आहे. त्याचा एक गोळा घेऊन मी ह्याच्यात थोडंसं सारण भरून याची पोळी लाटून घेऊया. आपण पुरणपोळीला करतो त्या प्रकारेच आपल्याला करायची आहे. तर हलक्या हाताने आपल्याला हे लाटून घ्यायची आहे पोळी. पिठाच्या गोळ्याला तुम्ही सुक्कं पीठ जरा जास्त लावा, नाहीतर लाटताना ती पोलपीठाला चिटकून जाईल. आता आपल्याला जरा असं जर फिरवताना चिकट वाटलं किंवा आपल्याला लाटण्याला पीठ चिटकत असेल आतलं सारण, कारण गूळ आहे तर ते थोडं जरी बाहेर आले तर ते चिटकणार, तर तुम्ही त्याच्यावर पोळीवर थोडंसं पीठ असं भुरभुरू शकता. हलक्या हाताने आपण दाब न देता ही पोळी चांगली लाटून घेऊया. थोडीशी जाड अशी अस असणार आहे ही पोळी. तवा गरम झालेला आहे. पोळी मी चांगली आता दोन्ही बाजूने खरपूस भाजून घेत आहे आणि आपल्याला स्लो गॅसवर भाजायची आहे. ह्याला तूप लावायचं आहे दोन्ही बाजूनी. ह्या पोळ्या आपण फॅनखाली थोड्या वेळ जर हवेत ठेवल्या तर अजून क्रिस्पी आणि खुसखुशीत होतील आणि आठवड्याभर आरामात टिकतात. आयत्या वेळेस खायला फार छान आहे ही पोळी. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen ह्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.